नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गवळण गाणार आहे. दमले बाई करून मी काही वाईट खोडीला, दमले बाई करून मी काही वाईट खोडीला, माट फोडीला ग याने माट फोडीला, माट फोडीला ग याने माट फोडीला, माट फोडीला ग याने माट फोडीला. दमले बाई करून मी काही वाईट खोडीला, दमले बाई करू मी काही वाईट खोडीला, माट फोडीला ग याने माट फोडीला, माट फोडीला ग याने माट फोडीला, माट फोडीला ग याने माट फोडीला. गवळ्याच्या घरी जातो दही दूध चोरून खातो, गवळ्याच्या घरी जातो दही दूध चोरून खातो, पेंद्या सुदामा घेतो जोडीला, पेंद्या सुदामा घेतो जोडीला, माट फोडला ग याने माट फोडला, माट फोडला ग याने माट फोडला, माट फोडला ग याने माट फोडला. असाव कसा घन निळा घाली पदराला पिळा, असाव कसा घन निळा घाली पदराला पिळा, कुंकवाचा टिळा त्याने हसत लाविला, कुंकवाचा टिळा त्याने हसत लाविला, माट फोडला ग यानं माट फोडला, माट फोडला ग यानं माट फोडला, माट फोडला ग यानं माट फोडला. असाव कसा कृष्णनाथ याला कळेना दिवस न रात्र, असाव कसा कृष्णनाथ याला कळे दिवस न रात्र, घाली गळ्यामध्ये हार तोडीला, घाली गळ्यामध्ये हार तोडीला, माठ फोडीला ग यानं माठ फोडीला, माठ फोडीला ग यानं माठ फोडीला, माठ फोडीला ग यानं माठ फोडीला. एका जनार्दनी हरी आम्ही गवळ्याच्या गणारी, एका जनार्दनी हरी आम्ही गवळ्याच्या गणारी, शरण आले देवा तुला पदर पसरिला, शरण आले देवा तुला पदर पसरला, माट फोडला ग यानं माट फोडला, माट फोडला ग यानं माट फोडला, माट फोडला ग यानं माट फोडला. दमले बाई करू मी काही वाईट खोडीला, दमले बाई करून मी काही वाईट खोडीला, माट फोडला ग यानं माट फोडला, माट फोडला ग यानं माट फोडला, माट फोडला ग यानं माट फोडला. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.